चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीत काँक्रिटीकरण काम रोखण्याचा प्रयत्न, ग्रामपंचायत प्रशासनाने शासकीय कामात अडथळ्याची केली तक्रार. कोथळी, तालुका शिरोळ येथे आलासे गल्लीत आज गुरुवारी दुपारी काँक्रिटीकरण रस्त्याचे काम सुरू होते. दरम्यान आमच्या घरासमोरील भूमिगत गटार केल्याशिवाय काँक्रिटीकरण करू देणार नाही अशी ठाम भूमिका एका कुटुंबाने घेतली. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने शासकीय कामात अडथळा होत असल्याची तक्रार 112 आपत्कालीन हेल्पलाईन क्रमांकावर केली. तातडीने घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांनी तक्रारदारांना समज देऊन ग्रामपंचायत प्रशासन व तक्रारदार यांच्याशी चर्चा केली. सामोपचाराच्या भूमिकेतून पुन्हा काम मार्गस्थ झाले. याबाबत अधिक माहिती अशी, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभाग अंतर्गत मंत्री गिरीश महाजन यांच्या निधीतून आणि राजू शेट्टी यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या 20 लाख रुपये कामाचे मुख्य रस्त्यावरील काँक्रिटीकरण कालपासून सुरू झाले आहे. राजू आलासे यांच्या घरापर्यंत हे काम आले असता आलासे कुटुंबियांनी काम थांबवण्याची मागणी करीत बंद पाडले. या तक्रारीची माहिती संबंधित ठेकेदाराने ग्रामपंचायत प्रशासनाला दिली. यानंतर ग्रामपंचायत सरपंच विजय खवाटे, ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक, ग्रामपंचायत सदस्य ऋषभ पाटील, कुमार सुतार, विलास कुर्वी आदींसह काही सदस्य या ठिकाणी येऊन काम का बंद केले आहे अशी विचारणा आलासे कुटुंबियांना केली असता आमच्या घराच्या वरपर्यंत भूमिगत गटार नवीन झाले आहे, मग आमच्या इथे का नाही? पहिल्यांदा भूमिगत गटार करा, मगच काँक्रिटीकरण करा, अन्यथा आम्ही काम करू देणार नाही अशी भूमिका स्पष्ट केली. ग्रामपंचायत प्रशासनाने काँक्रिटीकरण करू द्या, मार्चपर्यंत तुमच्या घरासमोरील भूमिगत गटार करतो, सध्या निधी उपलब्ध नाही असे आश्वासन देत विनंती केली. पण काम थांबवण्याच्या भूमिकेवर आलासे कुटुंबीय ठाम राहिले. ग्रामपंचायत प्रशासनाने चर्चेअंती शेवटी ग्रामपंचायत शासकीय कामात अडथळाचा गुन्हा दाखल करण्याचा निर्णय घेतला. ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक यांनी आपत्कालीन परिस्थितीत हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून माहिती दिली. काही मिनिटात पोलीसही दाखल झाले. तक्रारदार व ग्रामपंचायत प्रशासन यांचे मत जाणून घेत चर्चा केली. शेवटी काँक्रिटीकरण ठरल्याप्रमाणे करण्याचे ठरले व मार्चपर्यंत भूमिगत गटारीचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन आलासे कुटुंबियांना ग्रामपंचायत प्रशासनाकडून देण्यात आले. यामुळे तक्रार दाखल न होता सामोपचाराने मार्ग निघाला आणि पुन्हा काँक्रिटीकरण करण्याचे काम पूर्णत्वास आले. ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या कायदेशीर कठोर भूमिकेचे ग्रामस्थातून स्वागत होत आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.